म्हणणारेच नाही काय आहे, अगोदर त्यांनी करायचं.
हा, शंभर टक्के बदल होण्याची शक्यता आहे आणि होईलच.
आता मोरली पाच वर्ष गावते ती नाही, तेवढ्यात आपलं दादा तरी नाव काढतील बिचारे मरून गेले मतदान करून.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केलेली आहे Digital Kolhapur. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र विधानसभेच्या पडघम वाजलेले आहेत आणि वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन मी वेगवेगळ्या मतदारसंघातल्या लोकांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. मी सध्या आहे वाळवा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघातलं नृसिंहपूर जे महत्त्वाचं गाव आहे, तीर्थक्षेत्र जे आहे, तिथं आध्यात्मिक वारसा या गावाला लाभलेला आहे. या गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत, गावातल्या लोकांना नेमका आपला भावी उमेदवार कोण असावा, भावी आमदार कोण असावा, काय वाटते ते जाणून घ्यायला मी आलेलो आहे. या मतदारसंघामध्ये एका बाजूला तुतारी आहे, दुसऱ्या बाजूला घड्याळ आहे. एका बाजूला निशिकांत भोसले पाटील हे हातामा हातामध्ये घड्याळ बांधून सज्ज आहेत, तर दुसऱ्या बाजूला जयंत पाटील जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी हातामध्ये तुतारी घेतलेली आहे. बघूया नेमकं या मतदारसंघामध्ये घड्याळाचे काटे फिरणार आहेत का तुतारी वाजणार आहे. मी या गावामध्ये आलेलो आहे, काही महिला आहेत तिथं, त्या महिलांशी आपण बोलूया. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आपण ज्येष्ठ दिसता, या गावातल्या महिलांच्या प्रतिक्रिया आपल्याला माहिती असतील, काय असतील तो आपल्याजवळ येऊन बोलत असतील.
हो.
काय वाटते?
दादांनी जी प्रतिक्रिया केली आहे की लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीसाठी तिने आपणाला मनी ऑर्डर कशी एक रिटर्न झाल्यावर मिळती अशी मनी ऑर्डर घरपोच केलेली आहे.
बर,
त्याबद्दल मला मोठा आनंद आहे दादांचा. आणि दादासनी माझा नमस्कार आणि वहिनींना बी नमस्कार.
अच्छा
हां, अजित दादांना बी नमस्कार, त्यांच्या वहिनीसनी नमर नमस्कार.
अच्छा,
आणि एक मोदी साहेब ही मोठे बंधू, त्यासनी बी माझा नमस्कार सांगा. शिंदे साहेबासनी बी सांगा, त्यांच्या वहिनीसनी बी नमस्कार म्हणून सांगा. मी नरसिंहपूर गावात नाही, ग्रामीण भागातनं महिला बोलत आहे, मागासवर्गीय.
बरोबर.
तर मला तीन हजार रुपये मिळाले. तीन हजार पहिला हप्ता आला तर दुसऱ्या दिवशी माझा गॅस संपला. मी पहिला गॅस त्यातला आणला. पुन्हा माझ्या पोटा पाण्याचं बघितलं, माझ्या आरोग्याचं बघितलं, तुम्हाला सांगते. आणि जी लागणार आपणाला आहेच ही आपल्या संसारातलं काय कमी जास्त त्याच्याबद्दल हो थोडक्यात.
थोडक्यात तुम्ही खुश आहात लाडक्या बहिणीवर?
आणि खुश आहे की मला असं वाटतं की ह्या वयात त्रेसष्ट चौसष्ट वर्षात मला ही पेन्शनच मिळाली, मी आता रिटायर झाली, असं मला त्याचा आनंद आहे.
दुसऱ्या बाजूला विरोधक असं म्हणतात की लाडकी बहीण योजना ही फ्री दिलेली आहे किंवा राज्यात कर्जाचा डोंगर वाढणार आहे, त्याच्याबद्दल काय?
काही सुद्धा वाढत नाही. तसं काय असतं तर तिने दिलीच नसती. म्हणणारेच नाही काय आहे, अगोदर त्यांनी करायचं होतं असं मला म्हणजे माझ्या वयात चोपन्न पंचावन्न वर्ष झाली की असा कधीच कुणी काय केला नाही.
म्हणजे पहिल्यांदाच असं कोणी पैसे मिळाले तुम्हाला?
मी सांगते, हा पहिल्यांदा झाला तर मी आता इंदिरा गांधी एकाहत्तर बहात्तर सालात जी घडतंय ते आता घडतंय, त्याचा मला मोठा आनंद आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही खुश आहात.
असं आहे मला, मी खुश आहे, खुश आहे.
तर मला सांगा, या मतदारसंघात एका बाजूला घड्याळ आहे, दुसऱ्या बाजूला तुतारी आहे. तुतारी वाजणार का घड्याळाचे काटे फिरणार?
घड्याळाची गाठी फिरणार, गाठी फिरणार.
घड्याळाचे काटे फिरणार.
वाळवा जिल्ह्याच्या सगळ्या महिला लाडक्या बहिणी दादाच्या अशा उपस्थित आहेत आणि मी हा खुश आहेत, खुश आहेत असं मला वाटतं.
लाडक्या बहिणी खुश आहेत, लाडक्या बहिणी खुश आहेत असं यांनी सांगितलेलं आहे. मी पुढे जातोय, इथे एक ताई आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
या मतदारसंघामध्ये आता आपण प्रतिक्रिया बघितलीच की लाडक्या बहिणी खुश आहेत असं यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटते?
शंभर टक्के खुश आहेत आणि निशिकांत दादांच्या तर्फे आरोग्यसेवा ही मोफत मिळाल्यामुळे महिलांच्या एखाद्या महिलेची डिलिव्हरीचा खर्च जवळजवळ तीस चाळीस हजारापर्यंत खर्च येतो, तो मोफत हो झाल्यामुळे महिलांना भरपूर ठिकाणी आरोग्यसेवा उपलब्ध झालेली आहे.
हं. हं. अच्छा.
आणि बरेच महिलांना बांधकाम कामगारांच्या तर्फे आपलं जी योजना राबवली आम्ही गावात, त्या महिलांना सगळ्यांना लाभ मिळालेला आहे.
हं.
मुलांचे शिष्यवृत्तीचे ते पण कामं झालेले आहेत.
ओके.
त्याच्यामुळं भरपूर महिला खुश पण आहेत आणि सगळे दादांचं घड्याळ हे सगळीकडे टिकटिक वाजणारच
वाजणार असं वाटतं. लाडकी बहीण योजनेचा या निवडणुकीवर प्रभाव पडेल असं वाटते, परिणाम होईल असं वाटते?
होणार, नक्की शंभर टक्के होणार. कारण महिलांचे त्या योजनेतनं कुणाचं घरातला खर्च भागलेला आहे, कुणाचे शाळेच्या मुलांचा शिक्षणाचा खर्च भागलेला आहे, कुणी एखाद्या स्त्रीनं तरी आपल्या नवऱ्याला सायकल नसताना त्याला सायकल घेऊन दिलेली आहे, कुणी आपल्याला मंगळसूत्र नसताना मंगळसूत्र केलेलं आहे.
हं. हं.
त्याच्यामुळं बरेच महिलांना त्याचा फायदा झालेला आहे. हे मोफत म्हणजे बिनखर आपलं काय म्हणतात त्याला, कष्ट न करता पैसे मिळालेले, त्याचा लाभ सर्व महिलांनी घेतलेला आहे.
हं. घेतलेलं असं वाटतं तुम्हाला. मला सांगा, या मतदारसंघामध्ये जयंत पाटील साहेब आहेत, जे मातब्बर उमेदवार आहेत, पस्तीस वर्ष त्यांचं राजकारण आहे, पस्तीस वर्ष आमदार आहेत ते. तुम्हाला काय वाटते, हे आव्हान छोटं आहे मोठं आहे, काय वाटते तुमचे काय?
आव्हान हे मोठंच आहे खरं, त्याला पार पडणार म्हणजे दादा निशिकांत दादा नक्कीच पार पडतील आणि आमचं घड्याळ नक्कीच येणार.
हं. घड्याळ नक्कीच येणार असं तुम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटते का की या मतदारसंघामध्ये काय घड्याळाचे काटे फिरणार की तुतारी वाजणार?
हो हो, काटेच फिरणार शंभर टक्के.
बस. का असं वाटते?
कारण सगळ्या महिला त्यांच्या पाठीशीच आहेत दादांच्या.
बस. लाडक्या बहिणीचा तुम्हाला लाभ मिळाला, तुम्ही खुश आहात?
हो, मिळाला. हो.
बस. जयंत पाटील साहेबांच्या कामाबद्दल सुद्धा या मतदारसंघात चर्चा आहे. पस्तीस वर्ष ते आमदार आहेत.
आम्हाला काही अनुभव नाही आला अजून एवढा.
जयंत पाटलांची इकडे फेरी नाही झाली,
नाही, आमच्याकडे तर नाही झाले अजून. पण आमचे दादा आमचे येऊन जात गेले.
तिकडे आलेच नाहीत गावात. बर.
दादा वहिनी दोघं पण येऊन गेले.
निशिकांत दादा इकडे आले नाही.
हो.
आम्हाला निशिकांत दादांचा संपर्क आहे आणि त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसेल असं असं दिसतंय, अशा अशा अर्थाच्या प्रतिक्रिया आहेत. इथं अजून एक <clears throat> काकी आहेत, आपण त्यांना विचारूया. <clears throat> काय वाटते, लाडकी बहीण योजनेवर खुश आहात का तुम्ही?
हाय, खुश आहे.
बरं. मला सांगा, दुसऱ्या बाजूला जयंत पाटील साहेब आहेत, विद्यमान आमदार आहेत ते, पस्तीस वर्ष त्यांनी आमदारकीचा अनुभव घेतलेला आहे, त्यांनी पण कामं केलेली आहेत, अशा काही प्रतिक्रिया आलेल्या आपल्याला?
नाही, आत्तापर्यंत कुणीच पैसे ही असं योजना म्हणून दिलेलं नाही. ती ती दादाने आता करून दावलं आहे.
हम्म. लाडकी बहीण योजनेवर खुश आहात आपण?
हो, त्यामुळं घड्याळाच काटं फिरणार.
अच्छा, घड्याळाचे काटे फिरणार. लाडकी बहीण योजनेचा प्रभाव या मतदारसंघामध्ये दिसतोय. सध्या नरसिंहपूर या गावामध्ये मी आहे. वाळवा इस्लामपूर म मतदारसंघातलं महत्त्वाचं गाव आहे. नरसिंहपूर गावामध्ये मी सध्या आहे. वाळवा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातलं महत्त्वाचं गाव आहे. या मतदारसंघामध्ये वैशिष्ट्य आहे की एका बाजूला पस्तीस वर्ष विधानसभेचा अनुभव असलेले, आमदारकीचा अनुभव असलेले जयंत पाटील साहेब एका बाजूला आहेत, दुसऱ्या बाजूला हॉस्पिटलच्या माध्यमातून, आरोग्य सेवेच्या माध्यमातून काम केले असं लोकांच्या प्रतिक्रिया असणारे निशिकांतदादा भोसले पाटील आहेत.
फार महत्त्वाचा मतदारसंघ आहे महाराष्ट्रातला. इथं राजकीय संघर्ष मोठा रंगणार. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष या विधानसभा मतदारसंघाकडे असतं. या मतदारसंघातल्या नरसिंहपूर गावामध्ये मी आलोय. इथे एक आजी आहेत, आपण त्यांना विचारूया. आजी नमस्कार.
हां नमस्कार.
मला सांगा, या मतदारसंघामध्ये निशिकांत दादा आहेत एका बाजूला, दुसऱ्या बाजूला जयंत पाटील साहेब आहेत. कुणाच्या बाजूने जाणार तुम्ही?
ज्या बाजूने आम्हाला काय म, जी आधार दिला त्याच बाजूने जाणार.
कुणी आधार दिला तुम्हाला?
निशिकांत दादा.
बरं, कसं काय आधार दिला?
आमचं पंच्याहत्तर वर्ष वय आहे, ह्या योजनेत बसत नाही.
बर.
आम्हाला महिन्याला दीड हजार रुपये आपले मिळते, आम्ही त्यात खुश आहे.
बर, तुम्ही खुश आहात?
हं.
लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे, तुमच्या सुनांना वगैरे पैसे मिळाले असतील?
आता सुना आहे त्या का माझ्यापाशी, सुना आहे त्या आपल्या त्या जिकडं कामाला आहेत तिकडं.
अच्छा अच्छा, पण त्यांना लाभ मिळाला असेल या योजनेचा?
मिळालं असेल की, मिळालं असेल.
बर, अच्छा.
हं.
काय वाटतंय आता तुम्ही महिला तुमच्याजवळ येऊन सांगत आपण ज्येष्ठ आहात, महिला बाकीच्या बोलत असतील तुमच्याजवळ येऊन लाडकी बहीण योजनेबद्दल काय बोलतात नेमकं?
अहो हीच की कवा असं मिळालं नव्हतं, आता मिळायला लागलं, बरं झालं असं म्हणते तेच की.
बरं, असं म्हणतात.
हं.
पण या मतदारसंघात कुणाचा प्रभाव आहे? जयंत पाटील साहेबांचा आहे की निशिकांत दादांचा आहे?
निशिकांत दादांचा आहे.
निशिकांत दादांचा आहे.
हं.
मग तुम्ही निवडून देण्याचं ठरवलंय?
मग आता मग मोरजी पाच वर्षे गावते ती नाही, तेवढ्यात आपलं दादा तरी नाव काढतील बिचारे मरून गेले मतदान करून.
बर, हां,
वय झालंय म्हणजे काय आता आई शाश्वती आहे का, म्हणून ते द्यायचं शेवटचं.
बरोबर. बर, तुम्ही मतदान निशिकांत दादांनाच करणार.
होय.
ज्येष्ठ या ठिकाणी आजी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे. अजून एक इथं काकी आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
काय तुमच्या गावाचं वारं काय आहे?
आमच्या गावाचं वारं छान आहे. दादा दादानी केल्यापासून म्हणजे प्रगती वाढली आहे.
हम्म
तिकडं रो रोड केलेला तो पण केला आहे दादानी.
हम्म बर,
दा ते आता जरा आचारक्षेत्र आहे चालू आहे ना, त्यामुळं त थांबलं आहे काम.
हां, हम्म बर.
करणार आहेत दादा.
मला सांगा, एका बाजूला जयंत पाटील साहेब आहेत या मतदारसंघात, दुसऱ्या बाजूला निशिकांत दादा आहेत. कुणाचं पारडं जड होणार असं वाटते?
दादांचं.
दादांचं जड होणार. महिला दादांच्या बाजूने आहेत असं दिसतंय मला.
होय.
काय काय कारण आहे त्याचं?
कारण काय हेच की लाडक्या बहिणीच पैसे मिळालं.
तुम्हाला मिळाले का?
मिळाले की मला पण मिळालं.
खुश आहात तुम्ही?
हो, मी तर दोन महिने रा घरीच राहिली होती, रानात गेलीच नाही. त्या पैशावरच मी होती घरात.
बर,
होय. आता माझा मुलाचा पगार झाला की घरी लागते तेच की पैसे.
बरोबर.
मग मी घरातच राहिलेली होती, दोन महिने मी घरीच राहिलेली.
हम्म
आता काय इलेक्शन झालं की मिळणार पैसे.
तुम्हाला आधार मिळाला असं म्हणायचं.
मिळाला आधार. हो हो.
बर. दुसऱ्या बाजूला जयंत पाटील साहेब आहेत, एवढे मातब्बर तुमच्या भागातले नेते आहेत, पस्तीस वर्ष आमदार आहेत ते, त्यांच्याबद्दल काय म्हणायचं?
माझा नऊ वर्ष मुलगा कामाला होता तिथं, नऊ वर्ष कामाला होता.
बर,
त्याला मध्येच तिथंच होता दा जयंत पाटलांच्या तिथं.
कुठं काम करत? बर बर.
सा हो, पाटील त्यांच्या तिथं.
हम्म मग काय झालं?
काय झालं मध्येच त्याला बंद का कामावरूनच काढला, येऊ नका म्हणून सांगितलं.
कमी केलं कामावरनं?
हो, मग दादाने आमच्या घरी येऊन सांगितलं.
हम्म
दादा म्हणलं मुलाला घालवा, त्याची बायको प्रेग्नेंट होती म्हणल्यावर मग त्याला घालवलं आम्ही तिकडं कामाला.
बरोबर बरोबर.
मग घरी बसून काय करायचं, किती वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर काढली.
मध्येच आता नऊ वर्ष पाण्यात गेली मुलाची माझ्या. मी स्वतःहून सांगितलं होतं, मग आमच्या तिघांची उघड मतं घ्या, तरी पण त्यांनी लक्ष दिलं नाही आमच्याकडं. आमचं तर ऐकायचं, माझ्या गळ्यात माळ आहे पांडुरंगाची, किती वर्ष आम्ही तर बसायचं गप, हं?
तुमच्या मुलाला अचानकच नोकरीवरून काढून टाकलं.
नोकरीवरनं काढून टाकलं.
मग तुम्ही निशिकांत दादांच्याकडे गेलात, निशिकांत भोसलेंकडे गेलात.
निशिकांत दादांच्याकडे गेलो आम्ही.
हम्म.
दादांनी मग आमच्या मुलाला पगार बी दिला महिन्याच्या महिन्याला, मुलाचं माझ्या चांगलं झालं.
अच्छा
आणि दादांनी इथनं पुढं पण सगळ्यांना, सगळ्या मुलांना पण दादांनी सहकार्य करावे, मुलं पण करतील दादांना.
अच्छा, म्हणजे त्यांना तुम्हाला असं म्हणायचं आहे की ते आमदार म्हणून तुमच्या पाठीशी त्यांनी भविष्यात उभं राहावं.
ये ये भविष्यात उभा राहावं दादांनी. हो.
मला सांगा, या मतदारसंघात तुतारी वाजणार का घड्याळाची खाटी फिरणार?
घड्याळाची घं ही वाजणार, फिरणार काठी.
खाटी फिरणार. वाळवा Islampur Vidhan Sabha मतदारसंघ महाराष्ट्राचा हॉटस्पॉट आहे, राजकीय एक ज्याला आपण विद्यापीठ म्हणता येतं असले हे दोन जिल्हे आहेत, कोल्हापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा. सहकाराचा प्रचंड मोठा प्रभाव असलेले हे जिल्हे आहेत. त्यापैकी सांगलीमधला हा वाळवा Islampur Vidhan Sabha मतदारसंघ नरसिंहपूर गावामध्ये मी आहे. मी या गावामध्ये पुढे जाणार आहे, वेगवेगळ्या प्रतिक्रिया घेणार आहे. या गावामध्ये मला जयंत पाटील विरुद्ध निशिकांतदादा भोसले पाटील अशा संघर्षामध्ये लोक कोणाच्या पाड्यात मतद मतदान टाकणार आहेत, मत टाकणार आहेत ते मी विचारतोय. महिलांची या ठिकाणी उपस्थिती आहे चर्चेच्या वेळी, त्या महिलांना मी विचारणार आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांना काय वाटते हे मी विचारणार आहे. तुम्ही पाहत राहा Digital Kolhapur. वाळवा Islampur Vidhan Sabha मतदारसंघ महा महत्त्वाचा मतदारसंघ आहे महाराष्ट्रातला. या मतदारसंघामध्ये एका बाजूला मातब्बर नेते जयंत पाटील साहेब आहेत, दुसऱ्या बाजूला आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून काम केलेले निशिकांतदादा भोसले पाटील आहेत. लोकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत. काय वाटते तुम्हाला, कोण बाजी मारेल मतदारसंघात?
आता तसे मग इलेक्शन तर जोरदार घासूनच होणार आहे.
हम्म
बऱ्यापैकी कौल जरा जनतेला दिसतोय, निशिकांतदादांच्या बाजूने दिसतोय, कारण त्यांनी आरोग्याच्या माध्यमातून भरपूर प्रत्येक गावामध्ये त्यांनी योजना राबवलेली आहे.
का वाटते असं?
म्हणजे गरीब लोकांसाठी असेल, मध्यम असेल, जे काय ज्याला जेवढं काय लागेल, म्हणजे ऑपरेशन डिलिव्हरी असेल, ऑपरेशन असतील, एक्सरे विभाग म्हणा, एन्जिओग्राफी म्हणा, कुठलंही हार्ट फ्रॅक्चर काय जर झाले तर पूर्णपणे त्यांनी आरोग्यात म्हणजे आपल्या योजनेमध्ये बसवून किंवा त्यांच्यामार्फतसुद्धा जे योजने बसत नाही ते त्यांच्या प्रकाश योजनेच्या मार्फत त्यांना ते बसून त्या लोकांना बऱ्यापैकी त्याचा म्हणजे फायदा केलेला आहे त्यांनी.
हम्म दुसऱ्या बाजूला जयंत पाटील साहेब आहेत, पस्तीस वर्ष आमदार आहेत, मातब्बर नेते आहेत, महाराष्ट्रभर त्यांची ओळख आहे. काय वाटते, ही काटे जोड की टक्कर होणार आहे, काय होणार आहे?
हां, आता कधी याच्या आधी कधी असं घडलं नव्हतं की एका असं उमेदवार कधी झाला नव्हता. आणि ज्यावेळेला म्हणजे उमेदवार होता त्यावेळेला दुसरा कोणतरी उभा मध्ये उभा करणार आणि त्याच्यामुळे एकाची दोन विभागणी व्हायची आणि त्यामुळं हो म्हणजे घडू शकत नव्हतं, होतच नव्हती.
ओके, म्हणजे एकास एक लढत होत नव्हती असं तुम्हाला बरं, मग यावेळी काय होणार?
हां हां शंभर टक्के बदल होण्याची शक्यता आहेच आणि होईलच बदल.
बदल होणार.
बदल होण्याची शक्यता आहे अशी प्रतिक्रिया यांनी नोंदवलेली आहे. हा मतदारसंघ महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो यासाठी की या मतदारसंघातले जे विद्यमान आमदार आहेत जयंत पाटील हे कॅबिनेट मंत्री होते. महाराष्ट्रात मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाची खाती त्यांच्याकडे होती आणि त्यामुळे इथली लढत ही महत्त्वाची ठरणार आहे. मी पुढे जाणार आहे, मी प्रतिक्रिया घेणार आहे, तुम्ही पाहत राहा Digital Kolhapur. वाळवा Islampur Vidhan Sabha मतदारसंघातल्या नरसिंहपूर गावामध्ये मी आहे. स्टँड परिसरामध्ये मी सध्या आहे. इथे एक ताई आहेत. मगापासून तुम्हाला माहिती आहे की मी महिला वर्गाशी संवाद साधतोय. महिला वर्गाची लाडकी बहीण योजनेबद्दलची काय मतं आहेत, त्यांना वेगळं काही वाटतं का, त्यांच्या वेगळ्या काही प्रतिक्रिया आहेत का, या मतदारसंघाबद्दल त्यांना काय वाटतं, विद्यमान आमदार जयंत पाटील यांच्याबद्दल त्यांची काय मतं आहेत, त्यांचे विरोधी उमेदवार जे आहेत ज्यांनी हातामध्ये घड्याळ बांधलेले आहेत त्या nishikantdada Bhosale Patil यांच्याबद्दल त्यांना काय वाटतं, हे पण मी त्यांना विचारणार आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, एक महिला म्हणून तुमचं काय मत आहे या सरकारविषयी? सरकारकडनं कामं झालेली आहेत का महायुतीच्या सरकारकडनं?
हो आहेत. हो आहेत. सगळी कामं झालेली आहेत.
बरं.
भरपूर कामं केल्यात तशी.
हं.
अं, निशिकांत दादा म्हणजे अं, सर्व सगळंच बघतात ते.
हं.
भरपूर कामं त्यांनी केल्यात.
हं.
तर त्यांनी भरपूर योजना आखल्यात. अ, कोरोनाच्या वेळेस अ, दवाखान्यात पण त्यांनी कसे कसे अ, कोविड भरपूर म्हणजे केलं त्यांनी भरपूर काम.
हं. कामं केलेले आहेत.
हो, भरपूर कामं केल्यात.
कोविड सेंटर त्यांनी उभारला असं मला इस्लामपूरमध्ये काही नागरिकांनी सांगितलं, हे खरं आहे?
हो, हो, खरं आहे हे.
हं.
उभारलं परत ते व्हेंटिलेटरची सोय केली.
व्हेंटिलेटरची सोय केली.
हो, सोय केली.
हं.
असे बरेच ते म्हणजे प्रेग्नेंट स्त्रीला, गरीब असतात स्त्रिया वगैरे, काय अचानक पैसे नसतात, काय नसतं.
हं. बरोबर. हं.
त्यावेळेस असं दादा समोर दादा असताना अशी घटना घडली तेव्हा दादांनी पटकन सांगितलं की ते दादांनी ती योजना आखली की इथून पुढं जे प्रेग्नेंट स्त्री असेल तिचं डिलेवरी शिजरिंग असेल तर तुम्ही मोफतच करायचं, पैसे घ्यायचे नाहीत.
ओके, म्हणजे फ्री आहे आता सध्या प्रसूती पूर्व उपचार आणि नंतरचे उपचार फ्री आहेत.
हो, फ्री केलं. असं भरपूर काही योजना आहेत की दादांनी गरीब माणसांना वगैरे असं मोफत दिलं सगळं, की आत्तापासून ही योजना मोफतच करा, की बायकांना अ, गरीब लो रोजगार असतात वगैरे असं त्यांना घ्यायचे नाहीत त्यांच्याकडून पैसे, त्यांना मोफत मिळू दे ट्रीटमेंट.
हं. हं. वाळवा Islampur Vidhan Sabha मतदारसंघातल्या नरसिंहपूर या गावामध्ये मी सध्या आहे. आपल्याला आपण बघितलं जातं की मी काही महिलांशी संवाद साधला, काही ताई बोलल्या, काही काकी बोलल्या, काही आजी बोलल्या, म्हणजे प्रत्येक वर्गातल्या प्रत्येक वयोगटातल्या महिलांशी मी संवाद साधला. लाडकी बहीण योजनेबद्दल त्यांना आपुलकी वाटते, त्या खुश आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. इथं काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशीही बोलूया. नमस्कार.
नमस्ते.
मला सांगा, या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ फार महत्त्वाचा मतदारसंघ आहे महाराष्ट्रातला. महाराष्ट्राचं लक्ष या मतदारसंघाकडे असतं. त्याचं कारण इथं विद्यमान आमदार जयंत पाटील साहेब आहेत. दुसऱ्या बाजूला या मतदारसंघामधलं एक मातब्बर व्यक्तिमत्व म्हणून आता ज्यांची ओळख आहे, आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून ज्यांनी काम केले अशी चर्चा आहे, असे nishikantdada Bhosale Patil आहेत. ही लढत मोठी ठरणार आहे, महाराष्ट्राचं लक्ष इकडं आहेच. काय वाटतंय तुम्हाला या मतदारसंघातल्या लढतीबद्दल?
या मतदारसंघात निशिकांतदादा अ, भरपूर मतांनी निवडून येणार आहेत, कारण दादांचं काम असं आहे की आमच्या नरसिंहपूरमध्ये हॉस्पिटलच्या माध्यमातून शेहेचाळीस लाख रुपयाचे त्यांनी हॉस्पिटलचं बिल माफ कर माफ केलेलं आहे. तसेच हॉस्पिटलला लाडकी बहीण हॉस्पिटलसाठी लाडकी बहीण योजना म्हणून योजना चालू केलेली आहे. त्या योजनेतून वाळवा तालुक्यातील संपूर्ण महिलांना संपूर्ण उपचार मोफत केले जातात. संपूर्ण ऑपरेशन, मेडिसिन, गोळ्या, औषधं संपूर्ण मोफत केले जाते. ही योजना रक्षा ह्या रक्षाबंधनपासून ते पुढल्या रक्षाबंधनपर्यंत पूर्ण एक वर्ष महिलांच्यासाठी मोफत योजना आहे.
पूर्णतः मोफत आहे योजना ही.
पूर्णतः मोफत आहे योजना. त्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधी योजना, महात्मा ज्योतिबा फुले योजना, संपूर्ण योजना प्रकाश हॉस्पिटलला मोफत केलेल्या आहेत. त्यानंतर दादांनी आमच्या गावाला जवळजवळ त्र्याण्णव लाख रुपये पानंद रस्ते व गावातील अंतर्गत रस्त्यासाठी आता मंजूर केलेले आहेत आणि त्यांची कामेही चालू झालेली आहेत.
अच्छा, कामं सुरू झाले. मला सांगा, दुसऱ्या बाजूला जयंत पाटील साहेब आहेत, मातब्बर उमेदवार आहेत, पस्तीस वर्ष त्यांचा आमदारकीचा अनुभव आहे, इकडे डोळे झाक करून चालणार नाही. निशिकांत दादा भोसले पाटील कसं आव्हान देतील या एवढ्या मोठ्या मातब्बर व्यक्तिमत्वाला किंवा नेत्याला म्हणता येईल, आमदार आहेत ते सध्या?
निशिकांत दादा त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून म्हणजे आरोग्यसेवेच्या माध्यमातून तसेच दादांचा संपर्क गोरगरीब लोकांशी, पुन्हा मयत असो, लग्न असो, काय असो, प्रत्येक वेळी संपर्कात राहतात. प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवल्या जातात. त्यानंतर गावातले जे प्रश्न असतात, मूलभूत प्रश्न, त्याच्यासाठी सुद्धा दादा झटतात. त्यामुळे दादांना यावेळेस पूर्ण म्हणजे भागानं किंवा वाळवा तालुक्यानं निवडून द्यायचा असा निर्धार केलेला आहे.
वाळवा तालुक्याने निर्धार केलेला आहे असं तुम्हाला वाटतं? या मतदारसंघात एका बाजूला तुतारी आहे, दुसऱ्या बाजूला घड्याळ आहे. काय वाटते, तुतारी वाजेल का घड्याळाचे काटे फिरणार?
घड्याळाची काठी फिरणार आहेत.
घड्याळाचे काटे फिरणार, घड्याळाचे काटे फिरणार अशी स्पष्ट प्रतिक्रिया यांनी दिलेली आहे. दुसऱ्या बाजूला तिथे एक युवक आहेत, युवकांचं मत फार महत्त्वाचं असतं लोकशाहीमध्ये, कारण बऱ्याचदा मताचा टक्का वाढण्यामध्ये किंवा कमी होण्यामध्ये युवकांचा एक हातभार असतो किंवा सहभाग असतो. बघूया आपण यांना विचारूया, काय वाटते तुम्हाला या मतदारसंघामध्ये घड्याळ आहे, दुसऱ्या बाजूला तुतारी आहे, संघर्ष मोठा आहे, राज्यात सुद्धा घड्याळ विरुद्ध तुतारी असाच संघर्ष आहे. शरदचंद्र पवार साहेब गट विरुद्ध अजित पवार गट अशा गटाची लढत आहे राज्यात सुद्धा महाविकास आघाडी आणि महायुतीच्या माध्यमातून. काय वाटतंय तुम्हाला या मतदारसंघामध्ये या लढतीत काय होणार?
या लढतीत निशिकांत दादा निवडून येणार आहेत.
का वाटतंय असं?
असं निशिकांत दादांनी मोफत हॉस्पिटल केले, ऑपरेशन मोफत, महिला महिलांचे असू दे, जेंट्स लोकांचे असू दे, ऑपरेशन मोफत होतात. महाराष्ट्रात कुठंच मोफत होत नाही.
नाही, पण दुसऱ्या बाजूला जयंत पाटील साहेब त्यांनी कारखान्याच्या माध्यमातून किंवा विकास कामांच्या माध्यमातून लोकांच्यावर प्रभाव पाडलेला आहे अशी चर्चा आहे. इस्लामपूरमध्ये काही भागात आम्ही जेव्हा गेलो तेव्हा अशी चर्चा आली. तुम्हाला काय वाटते?
कारखान्याचा प्रभाव इथं कुठं नाही, नरसिंहपुरात तर कारखान्याचा प्रभाव नाही. <clears throat> Nishikant दादाने हॉस्पिटल उभारलं, हॉस्पिटल मार्फत युवकांना रोजगार दिला. जयंत पाटलांनी आमच्या गावातली दोन तीन मुलं होतं त्यांना अचानक काढून टाकले.
अच्छा, तडकाफडकी काढलं.
हो, तडकाफडकी, काय कारण नसताना.
रोजगार वाढवण्यामध्ये मग जयंत पाटील साहेबांनी काय भूमिका बजावली असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, काहीच नाही इथं भूमिका निभावली.
तर मला सांगा की एका बाजूला मग एवढे मातब्बर उमेदवार असताना हे एक आव्हान आहे, हे आपण मान्यच केलं पाहिजे. पस्तीस वर्ष जयंत पाटील साहेब आमदार आहेत, दुसऱ्या बाजूला तर निशिकांत आहेत. काय होणार, लढत कशी होणार, काटेकी जोड होणार आहे की कशी होणार आहे?
पस्तीस वर्ष आमदार असूनही काही विकास केलेला नाही. पानंद रस्त्याचा प्रश्न पस्तीस वर्ष तसाच अं, हे आहे, म्हणजे काहीच अं, पानंद रस्त्याचे कामं झालेली नाहीत. आत्ता निशिकांत दादांनी त्यांच्यामार्फत पानंद रस्त्याचे अं, प्रश्न मार्गी लावला.
निशिकांत दादांनी पाणंद रस्त्यांचा पण प्रश्न सोडला.
हो हो,
काय वाटतं या मतदारसंघात तुतारी वाजणार का घड्याळाचे काटे फिरणार?
गाड्या काटे फिरणार.
घड्याळाचे काटे फिरणार, घड्याळाचे काटे फिरणार असं या ठिकाणी एक युवक आहे, त्यांनी मत आपलं मांडलेलं आहे. वाळवा Islampur Vidhan Sabha मतदारसंघातल्या नृसिंहपूर या गावामध्ये मी सध्या होतो. या गावातल्या प्रतिक्रिया मी घेतलेल्या आहेत, प्रातिनिधिक प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये महिलांच्या प्रतिक्रिया या लक्षणीय होत्या, लक्षवेधक प्रतिक्रिया होत्या. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात इथल्या महिला खुश आहेत. इथल्या काही पुरुष मंडळीच्या प्रतिक्रिया मी घेतल्या, युवकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. त्या प्रतिक्रियांच्यामध्ये मला निशिकांत भोसले पाटील यांच्याबद्दलचा आपुलकी दिसते, त्यांच्याबद्दल त्यांच्यावर आमचं प्रेम आहे, निशिकांत दादांच्या घड्याळावर आमचं प्रेम आहे, त्याच्यामुळे घड्याळाचे काटे फिरणार अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. हा मतदारसंघ मोठा आहे, या मतदारसंघात मी पुढे जाणार आहे. वाळवा Islampur Vidhan Sabha मतदारसंघ महाराष्ट्रातला लक्षवेधी मतदारसंघ आहे. या मतदारसंघाकडे महाराष्ट्राचं लक्ष असतं आणि त्याच्यामुळे इथल्या प्रत्येक प्रतिक्रिया, इथल्या प्रातिनिधिक प्रतिक्रिया घेणं आणि त्याच्यावर जनमत तयार करणं आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं, तयार असलेलं जनमत तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे मी करणारच आहे. लोकशाहीमध्ये लोकांच्या मतांना फार किंमत असते आणि त्यातून लोकशाही तग धरत असते, जिवंत ठरत असते. भारत हा जगातला सर्वात मोठा लोकशाही देश आहे आणि या देशातल्या सगळ्यात महत्त्वाचं राज्य जे काही आहे ते आहे महाराष्ट्र राज्य. या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये थेट संघर्ष हा महायुती आघाडी, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष आहे. या संघर्षामध्ये काय होणार आहे, या मतदारसंघामध्ये काय होणार आहे हे मी तुम्हाला सांगतच राहीन, पण तुम्ही पाहत राहा Digital Kolhapur. धन्यवाद.